नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घुले. आता बघा, थंड वातावरणामध्ये ऊस पिकाची कोणती काळजी घ्यायची? आता ज्यावेळेस आपण म्हणतो की ऊस ही क वर्गवारीतली वनस्पती आहे, त्या वनस्पतीला उष्ण, दमट आणि पावसाळी हवामान हे पोषक असतं. नोव्हेंबर ते जानेवारी एंड पर्यंत वातावरण पूर्ण थंड असतं. त्याच्यामुळे काय होतं, ऊसाची जी नत्र वाहणारी मुळे असते किंवा नायट्रोजन वहन करणारी मुळी आपण त्याला म्हणतो, ती पूर्ण मंदावलेली असते. त्याचबरोबर ऊसाला पांढरी मुळी ही अतिशय कमी प्रमाणात सुटत असते. मग त्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाला अशी डिफिशियन्सी येते बघा, म्हणजे पानांचा आकार जर आपण बघितला तर पान जुळायला लागतं, त्यानंतर त्याच्यावरती तांबेरा, रेड डॉट असे आजार त्याच्यावर दिसू लागतात. त्याला शेतकऱ्यांनी काय करायचं, तर त्या ह्याच्या प्लॉटवरती आपण बुरशीनाशक, कीटकनाशक, संजीवकांच्या फवारण्या करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की हे अशा प्रकारचे आजार जे ऊस पिकावर उद्भवतात त्याच्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये कमीत कमी 10 ते 12% तुमचं उत्पादन घटत असतं. आणि ह्या कालखंडामध्ये ढगाळ वातावरण नोव्हेंबर ते जानेवारी महिन्यापर्यंत ढगाळ वातावरण हे अतिशय जास्त प्रमाणात येत असतं. त्याच्यामुळं ह्या ऊसावरती अन्नग्रहण खालनं होण्यापेक्षा त्या ऊसांना आपण वरच्या फवारणीच्या माध्यमातून अन्न देऊ शकतो. असा प्लॉट आपण सक्सेस ह्या माध्यमातून करू शकतो. धन्यवाद.